नमस्कार, आपण 1 ते 50 संख्यांचे घन पाहणार आहोत. चला तर मग पाहूया. 1चा घन 1, 2चा घन 8, 3चा घन 27, 4चा घन 64, 5चा घन 125, 6चा घन 216, 7चा घन 343, 8चा घन 512, 9चा घन 729, 10चा घन 1000, 11चा घन 1331, 12चा घन 1728, 13चा घन 2197, 14चा घन 2744, 15चा घन 3375, 16चा घन 4096, 17चा घन 4913, 18चा घन 5832, 19चा घन 6859, 20चा घन 8000, 21चा घन 9261, 22चा घन 10648, 23चा घन 12167, 24चा घन 13824, 25चा घन 15625, 26चा घन 17576, 27चा घन 19683, 28चा घन 21952, 29चा घन 24389, 30चा घन 27000, 31चा घन 29,791. 32चा घन 32,768. 33चा घन 35,937. 34चा घन 39,304. 35चा घन 42,875. 36चा घन 46,656. 37चा घन 50,653. 38चा घन 54,872. 39चा घन 59,319. 40चा घन 64,000. 41चा घन 68,921. 42चा घन 74,088. 43चा घन 79,507. 44चा घन 45,184. 45चा घन 91,125. 46चा घन 97,336. 47चा घन 1,03,823. 48चा घन 1,10,592. 49चा घन 1,17,649. 50चा घन 1,25,000.